नमस्कार, सुप्रभात आणि शिवसकाळ मित्रांनो. मी गुरुनाथ कातकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या मराठमोळी यूट्यूब चॅनल ctarariderमध्ये. सकाळचे साडेसहा वाजलेत. आपण चाललो आहे उमरखिंडला. उंबरखिंड ही खाला खालापूर पाली हा जो रोड आहे, पाली रोड आहे, जिथून आपण सरसगडला सुद्धा जातो, त्यामध्ये रोडला आहे. तर पूर्ण इतिहास आपण आज जाणणार आहे उमरखिंडीचा. सो आपण आजच्या आपल्या ट्रॅव्हलला सुरुवात करूया. आपण इथे पहिलं ट्रिप करूया. ट्रिप एवर आपण ट्रिप केलं आहे आणि सुरुवात करूया आपण आमच्या उमरखिंडीच्या प्रवासाला. अजूनही अंधार होता थोडा, त्यामुळे मी तुमच्या समोर नाही आलो. बोले डायरेक्टली मध्ये जेव्हा मी ब्रेक घेईन त्यावेळेला मी तुमच्या समोर येईन. उंबरखिंड उंबरखिंड ही इतिहासामध्ये एक गाजलेली खिंड, ज्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः उतरून यामध्ये शत्रूचा गनिमी काव्याने पराभव केलेला आहे. संपूर्णपणे शरणागती, जिथे kartalab khanने संपूर्णपणे शरणागती पत्करली अशी ती उंबरखिंड. तर आपण आज जाणणार आहे उमरखिंडीचा संपूर्ण इतिहास. उंबरखिंड ही मुंबईवरून अप्रॉक्सिमेट नाईन्टी वन किलोमीटर दाखवते आहे, म्हणजे आपल्याला दोन तास लागणार आहे तिथून जायला. जर कोणी पुण्यावरून येत असेल तर त्यांना नाईन्टी सिक्स किलोमीटर आहे, म्हणजे दोन तासापेक्षा थोडेसे जास्त लागतील. तिथे उमरखिंडीमध्ये पोहोचल्यानंतर जो विजयी स्तंभ आहे तिथे आपण दर्शन घेणार आहे. ॲक्च्युली हा ट्रॅव्हल ब्लॉग नाही आहे तसं बघायला गेलं तर, कारण आपण एका ठिकाणी माथा टेकायला जातो आहे, ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज स्वतः त्या लढाईमध्ये हजर होते त्या ठिकाणी आपण माथा टेकायला जातोय. आज ॲक्च्युली होळीचा दिवस आहे, आपण तरीही बाहेर निघालोय. सगळ्यांनाच पहिलं तर होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आपण जसं जसं पुढे जाऊ, जसं जसं आपण डेस्टिनेशनला पोहोचायचा प्रयत्न करतो आपण, तसं तसं आपण पुढे जाणार, तसं तसं आपण थोडा थोडा इतिहास मी तुमच्याशी शेअर करणार आहे जो मला माहिती आहे. तर आपण आता जस्ट पोहोचू वाशीला, मानखुर्द आपण पर्यंत पोहोचलो आहे. थोडासा रेडिश वातावरण आहे, पण तुम्हाला मी दाखवतो सूर्य पूर्ण गोल वरती आहे, वरती आलेला आहे. ॲक्च्युली इथून आता दिसत नाही आहे, पण मी प्रयत्न करतो तुम्हाला दाखवायचा. थोडं गाडीचं स्पीड स्लो करतो. हे बघा, दोन फेब्रुवारी सोळाशे एकसष्टचा तो दिवस होता ज्या दिवशी ही लढाई घडली, उमरखिंडीमध्ये घडली. त्या दिवशी kartalab khanचा संपूर्ण पराभव, kartalab khanने आपली शरणागती पत्करली. बरीचशी खंडणी देऊन तिथून जिवंतपणे kartalab khan म्हणजे सोडलं गेलं, जिवंतपणे सोडलं गेलं छत्रपती शिवाजी महाराजांनी. बघा संपूर्ण सूर्योदय, सूर्य उगवतोय, पूर्ण पूर्ण रेड आहे. काय कुणास ठाऊक, पण आपल्याला जे हे अनुभवायला मिळतं त्याच्यासाठी ईश्वराचे खूप सारे आभार की आपण असा अनुभव घेतोय. सकाळचा सूर्योदय, माझी गाडी, मी आणि सोबतीला तुम्ही, म्हणजे माझ्याबरोबर ट्रॅव्हल करताय. आपण वाशीच्या ब्रिजवर आलोय आता जस्ट. इथूनही सूर्य खूप छान दिसतोय. कळंबोलीच्या इथून आपण आता जस्ट निघतोय. आपल्याला गुगल माता दाखवतोय एक तास अकरा मिनटं बावन्न किलोमीटर. आपण इथून स्टार्ट करूया,
Head southeast on Cannon Highway.
आपण आपल्या पुढच्या प्रवासाला लागूया. उमरखिंडीच्या लढाईमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांकडे एक हजार मावळे आणि kartalab khanकडे कमीत कमी वीस हजार, म्हणजे त्यांची काउंटिंग अप्रॉक्सिमेट वीस हजार आणि तीस हजारच्या मध्ये होते. सायमल्टेनियसली त्यांच्याकडे तेवढ्या तोफा, तेवढे हत्ती, तेवढे उंट, तेवढे घोडे, पायदळ, तशापेक्षा तशा तशा प्रकारे घोडदळ, हे सर्व असताना आपण बोलतो की पूर्णपणे पराभव केला kartalab khanचा. तर याला बोलतात गनिमी युद्ध. ज्या वेळेला कार्त kartalab khanचं यु- पूर्ण सैनिक उमरखिंडीमध्ये उतरलं त्यावेळेला ते खूप गाफील होतं आणि ऑलरेडी आपल्या सर सरसेनापतीने आजूबाजूच्या सगळ्या विहिरी, पाणवठे पूर्ण बंद करून ठेवले होते की जेणेकरून kartalab खानाची जी फौज आहे त्यांना पाणी अवेलेबल होणार नाही. पाण्याने व्याकुळ झालेली kartalab खानाची पूर्ण फौज ही पुढे काय झालं की kartalab खानाचं सैन्य पूर्ण उमरखिंडीमध्ये उतरल्यानंतर ते दोन्ही बाजूने पहिलं आणि युद्ध सुरू झालं की kartalab khan फक्त बघत राहिला, त्यांचं सैन्य स्तब्ध होऊन गेलं की नक्की मारा कुठून होतोय आणि मारा करतोय कोण. त्यावेळेला समजून आलं मागच्या बाजूला सरसेनापती उभे आहेत आणि आपण पूर्णपणे त्यांच्या कचाट्यामध्ये अडकलेलो आहे. हे सर्व समजल्यानंतर kartalab khan तरीही सांगत होता आपल्या सैन्याला की पुढे चला, युद्ध सुरू ठेवा. छत्रपती शिवाजी महाराजांना जेव्हा समजलं की kartalab khan पुण्यावरून कोकणामध्ये उतरतोय आणि उमरखिंडीच्या रस्त्यामधून, तर त्यावेळेला त्यांची युद्धनीती तुम्ही बघून घ्या. त्यावेळेला आपल्याकडे लोहगड आणि विसापूर हे दोन्ही किल्ले आपल्याकडेच होते, स्वराज्यामध्ये होते. त्यांची सक्त ताकीद होती की लोहगडावरून किंवा विसापूरवरून kartalab खानाला लढण्यासाठी प्रवृत्त करू नये, त्यांना पुढे जाऊ देणं. त्यानंतर सरसेनापती नेताजी पालकर यांनी यांना सांगितलं गेलं की ज्या वेळेला kartalab खानाचं पूर्ण सैन्य खिंडीमध्ये उतरेल, उमरखिंडीमध्ये उतरेल, त्यावेळेला तो रस्ता त्यांचा पॅक करायचा, बंद करून घ्यायचा. kartalab खानासोबत जे अजून सरदार होते त्यांच्याबद्दल पण आपण माहिती घेणार. यामध्ये मराठी सरदार होते, पण त्यामधली एक स्त्री सरदार जी होती तिचं नाव होतं raibagan. आपण आलोय शेडुंग फाट्याजवळ. हा शेडुंग टोल नाका आहे, हा आपण आता इथून क्रॉस करूया. इथे काही दुकानं आहेत, ही दुकानं चालू असतात आणि इथे रायडर्स थांबतात, चहा पाणी करतात आणि पुढे जातात. मी ॲक्च्युली माझ्या प्रत्येक ब्लॉगमध्ये दाखवतो, पण काय असतं की ज्यांना माहिती नाही आहे ते इथे होल्ड करू शकतात, थांबवू शकतात. ज्यांना माहिती नाही त्यांना माहिती करून घेऊ शकतात.
आपल्याला इथं इथून पुढे राईट टर्न घ्यायचा आहे, जो पाली रोड असेल तिथून पुढे गेल्यानंतर आपल्याला उंबरखिंड लागेल. उमरखिंडच्या पुढे गेल्यानंतर आपल्याला बल्लाळेश्वर मंदिर लागतं. बल्लाळेश्वर मंदिरच्या पुढे सरसगड आहे. जर तुम्ही सरसगडमध्ये आपण व्हिडिओ बनवलेला आहे, जर तुम्ही बघितला नसेल तर बघून घ्या. त्याच्या व्यतिरिक्त आपण पुढे गेले अजून दहा किलोमीटर सरसगडच्या पुढे तर तिथून येतो सुधागड, तोही आपला व्हिडिओ बनलेला आहे, तो तुम्ही बघून घ्या. हा खालापूरचा टर्न आहे, मी तुम्हाला दाखवतो इथे. हे समोर लिहिलं आहे खालापूर, तिथे गाईचं आणि वासराचं एक स्टॅच्यू बनवलेलं आहे, चिन्ह आहे ते.
Maharashtra state.
आणि आपल्याला या बाजून जायचं आहे. इथून आपल्याला अजून उमरखिंडीसाठी अठ्ठावीस मिनटं लागणार आहेत, म्हणजे एकोणीस किलोमीटर आहे अजून इथून. याच रोडवर इथे ना इमॅजिका आहे, तुम्हाला जर माहीत नसेल तर मी सांगून ठेवतो. हे समोर इमॅजिका आहे. आता आपण ना थोड्याच वेळात उमरखिंडीपर्यंत पोहोचू. पाच किलोमीटर दाखवत आहे, म्हणजे नऊ एक मिनिटामध्ये आपण आता पोहोचू. अंबा नदीच्या बाजूलाच शेजारीच हे हा रोड जातो, म्हणजे त्याच्या वरच्या बाजूला आपण आहे, अंबा नदी ह्या खालच्या बाजूला आहे. तर आपण एक पाच मिनिटामध्ये तिथे पोहोचू. समोरच तुम्हाला मी दाखवेन की जिथे उमरखिंडीचा बोर्ड लागलेला आहे. आता टर्न जो येईल याच्यानंतर आपल्याला उमरखिंडीचा बोर्ड लागेल. हा बघा, हा इथे समोर बोर्ड लागला आहे उंबरखिंड लेफ्टला आणि चावणी गाव लेफ्टला. तर आपल्याला उंबरखिंड चार किलोमीटर इथून दाखवत आहे, तुम्ही बघू शकता उंबरखिंड चार किलोमीटर. समोर उमरखिंडीचा लेफ्टला आणि चावणीचा बोर्ड लागला आहे लेफ्टला. आपण आता इथून पुढे जाऊया.
आपल्याला ज्या रोडने खालती जायचं आहे तुम्हाला हे दाखवून ठेवतो. समरभूमि उंबरखिंड चार किलोमीटर. समरभूमि उंबरखिंड येथे शिवदुर्ग मित्र लोणावळा व छावणी म्हणजेच छावणीचा अपभ्रम चावणी ग्रामस्थ यांनी अथक परिश्रमाने विजयस्तंभ उभा केला आहे. शिवदुर्ग मित्र लोणावळा. तर आपण आता इथून खालच्या बाजूला जाऊया जिथे विजयस्तंभ उभारलेला आहे. हा रोड थोडा ऑफरोडिंगचा आहे, दोन मिनिटाच्या अंतरावरच फक्त हा ऑफ रोड आहे, बाकी पुढचा रस्ता खूप छान केलेला आहे. ज्यांना जमेल ना त्यांनी खरंच इथे एकदा माथा टेकून जायचं आहे. हा बघ, हा इथपर्यंतच फक्त खडका रोड आहे, त्याच्या पुढे खूप चांगला रोड बनवला आहे. इथे ये, इथे ये. कसले पैसे घेता, कसले पैसे घेता सांग ना मित्रा, काय प्रॉब्लेम नाही.
होळीचे होळी
हां, इकडे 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 पुढे समोर ये, असा ये, इथे ये समोर असा. होळीसाठी पैसे तुम्ही जमा करताय, तुम्ही खेळणार मग? ओके, किती हवे आहेत?
दहा.
दहा रुपये फक्त, जास्त दिले चालतील नक्की? काय ग पोरी, तुला पण पैसे हवेत? तुला पण पैसे हवेत? ये बस, ठेव गाडी ठेव साईडला. किती पैसे हवेत? दहा रुपये बोलले ते लोक, तुला वीस रुपये हवेत? ओके, झाले वीस रुपये तुझे, झाले ना? ओके, जाऊ मी पुढे आता, जाऊ ना? बरं, इथली मुलं होळीसाठी काही पैसे घेत आहेत. जर इथं असे सणासुदीला कोणी जर तुम्ही आलात तर जरूर ह्या लोकांना ते जे मागतील तेवढे पैसे द्या. माझ्या उजव्या बाजूला जर बघू शकता तुम्ही, ही अंबा नदी आहे. हा या महिन्यामध्ये पूर्णपणे सुकलेली आहे, पण पावसाळ्यामध्ये या नद्या दुधडी भरून वाहतात अक्षरशः.
आपण एक दोन तीन मिनिटामध्येच पोहोचू आता. इकडे इकडे सगळ्यांनी इकडे या. काय कशासाठी पैसे घेताय? होळी घ्यायला? होळी घ्यायला. ओके. किती पैसे हवेत? किती जण आहात तुम्ही?
एक दोन तीन चार पाच सहा सात.
दोन दोन चार पाच सहा सात आठ नऊ जण आहेत, बरोबर आहे? नऊ जणांना किती पैसे हवेत? किती हवेत टोटल? तुम्ही त्यांना पण देणार दोघांना?
ते वेगळे.
ते वेगळे आहेत. ओके, हे वेगळे आणि इकडे या तुम्ही दोघांनी.
तो ड्रामा करा सोडतोय ना ना त्याला किती दिलं तो तिथे नंतर
तुम्ही पकडा पहिले हे हातामध्ये पैसे. हां, तुम्ही सगळ्यांनी मिळून शंभर रुपये घ्यायचे आहेत.
हा
हां, वाटून घ्यायचे सगळ्यांनी.
आम्ही एकत्र.
ठीक, सगळ्यांनी मिळून घ्यायचे. आता जे पैसे दिले यांना मी दिले ऑलरेडी, यांना दिले आहेत. तुम्ही सगळ्यांनी मिळून घ्यायचे. हां, चला जाऊ मी. Thank you. अरे काय करताय काय तुम्ही लोक सगळे? किती ठिकाणी अजून आहेत? किती ठिकाणी अजून आहेत? मला पाच ठिकाणी भेटले सगळे. हा बघा, समरभूमि उंबरखिंड, शिवदुर्ग मित्र लोणावळा व समस्त ग्रामस्थ छावणी. इथून हा रोड गेलाय पुढे, तिथे लिहिले समरभूमि उंबरखिंड. तर आपल्याला या बाजून खाली उतरायचं आहे. आपण आपली गाडी खालपर्यंत घेऊ शक घेऊन जाऊ शकतो. सावकाशच थोडं. आपण या बाजूला जाऊया. ऑलरेडी तिथे एक गाडी आहे. हे आहे ते शौर्याचं प्रतीक, स्तंभ उभारलेला. आपण तिथे जाऊया. जस्ट थोडी गाडी पुढे लावूया कातळावर.
गुगल माताने सुद्धा सांगितलं आपल्याला आपण पोचलो उमरखिंडीमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी पोचलो आहे उमरखिंडीमध्ये. आपण गाडी इथे पार्क केली आहे, म्हणजे इथेच लावली गाडी. माझ्या बा डाव्या बाजूला शौर्याचं प्रतीक म्हणून स्तंभ जो उभारला आहे त्या स्तंभापर्यंत आपण जाऊया आता. ही अंबा नदी आहे. ही अंबा नदी ॲक्च्युली पावसाळ्यामध्ये वगैरे ना हा इथे बरंच पाणी असतं, म्हणजे ते खूप वाहत असतं. फक्त फेब्रुवारी म्हणजे पावसाळ्यानंतर इथे पाणी खूप कमी असतं, सुकी पडली आहे पूर्णच्या पूर्ण नदी. धनुष्यबाण, ढाल, तलवार, छत्रपती शिवाजी महाराजांचं अश्वारूढ प्रतिमा, वरती स्वराज्याचा फ्लॅग आणि हा पूर्ण स्तंभ इथे उभारला आहे जो चौथऱ्यावर आहे. मी प्रयत्न करतो तुम्हाला दाखवायचा या स्तंभाच्या चारही बाजू. इथे आहे छत्रपती शिवाजी महाराजांची अश्वारूढ प्रतिमा. या बाजूला आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे आज्ञापत्र. या बाजूला समरभूमी उमरखिंडीचा इतिहास लिहिला आहे. हा व्हिडिओ पॉज करून तुम्ही हा इतिहास वाचू शकता. हा आपला एक छोटासा प्रयत्न आहे ज्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज स्वतः लढाईमध्ये उतरून ती लढाई पूर्णपणे जिंकली ते दाखवण्याचा प्रयत्न केला आपण. जर कुणाला यायचं असेल माझा व्हिडिओ बघून तर तुम्ही जरूर या इथे आणि उमरखिंडीमध्ये असलेले आपल्या शौर्याचं प्रतीक जो स्तंभ आहे तिथे भेट द्या, नतमस्तक व्हा तिथे. मी आता इथून परतीच्या प्रवासाला लागतो आहे. सकाळचे अप्रॉक्सिमेट नऊ वाजले आहेत. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. मी गुरुनाथ कातकर तुम्हा सर्वांची रजा घेतो. This is ctararider signing off.